संगमनेर शहर भक्तिमय वातावरणात न्हालं. श्रीराम कथेला उत्स्फूर्त प्रतिसाद. संगमनेरच्या पावनभूमीत श्रीराम कथा आणि भव्य शोभायात्रेनं शहर भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. शहरातील मालपाणी लॉन्स येथे 1 ते 9 एप्रिल दरम्यान श्रीराम कथा आयोजित करण्यात आली असून श्री राधाकृष्णजी महाराजांच्या अमृतवाणीतून भक्तांना भगवंत अस्तित्वाच्या शाश्वततेचं दर्शन यावेळी घडवलं जात आहे. रामकथेच्या प्रारंभी शहरभर भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, सनई चौघड्यांच्या निनादात प्रभू रामचंद्राचा विजय अशा घोषणांनी संगमनेर शहर दुमदुमून गेलं. चंद्रशेखर चौक येथील श्रीराम मंदिरापासून सुरुवात होऊन मिरवणूक नगरपालिकेपर्यंत पोहोचली. या शोभायात्रेत महिला भगिनींनी तुळशी घेऊन हरिनामाचा जयघोष करत सहभाग घेतला. माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे आणि डॉक्टर जयश्री थोरात यांनी श्रीराम मंदिरात आरती करून राधाकृष्णजी महाराजांचं स्वागत केलं. शोभायात्रेत सहभागी होऊन त्यांनी भक्तिरसात न्हाल्याचा आनंद व्यक्त केलाय. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.